जास्त बोलू नका, अंगलट येईल. अजित पवार विधान परिषदेत का भडकले? राज्य विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन सध्या नागपूर येथे सुरू आहे. दुसऱ्या आठवड्याच्या चौथ्या दिवशी विधान परिषदेत काँग्रेस आमदार अभिजित वंजारी यांनी विचारलेल्या प्रश्नावर उपमुख्यमंत्री अजित पवार भडकल्याचे याला मिळाले. मला फार बोलायला लावू नका, अंगलट येईल, असा इशारा अजित पवार यांनी दिला. Don't make me talk too much, Ajit Pawar got angry on the Congress M L A question. Congress आमदार अभिजित वंजारी यांनी आज सभागृहात प्रश्न केला की, सत्तावीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी या सरकारनं मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये असा निर्णय घेतला की, विदर्भ वैधानिक विकास महामंडळ, मराठवाडा वैधानिक विकास महामंडळ, उर्वरित महाराष्ट्र विकास महामंडळ यांना विदर्भ वैधानिक मंडळ संबोधण्यात यावे. तर मला असे विचारायचे आहे की, समजा उद्या आपण तशा पद्धतीचा प्रस्ताव राज्यपालाच्या माध्यमातून गृह खात्याकडे किंवा केंद्र सरकारकडे पाठवल्यानंतर तांत्रिकदृष्ट्या ते जर असे म्हणाले की, पहिलं या मंडळाचं नामांकन असं होतं आणि तुम्ही आता मंडळ असं संबोधित केलं आहे आणि तसा प्रस्ताव परत पाठवला तर आम्ही काय करायचे? त्यामुळे हा प्रस्ताव परत येणार नाही याची हमी देणार आहे का? की फक्त सरकारला या प्रस्तावाला मुदतवाढ द्यायची आहे आणि फक्त वेळकाढूपणा करायचा आहे? कारण हा एक विशिष्ट प्रश्न मी या ठिकाणी मांडत आहे. नाहीतर अंगलट येईल. अभिजित वंजारी यांच्या प्रश्नावर उत्तर देताना अजित पवार म्हणाले की, महाविकास आघाडीच्या सरकारने वेळ काढूपणा केला आहे. त्यांनी निर्णय घेतला नाही. मी या गोष्टीचा साक्षीदार आहे. त्यामुळे मला फार बोलायला लावू नका, नाहीतर अंगलट येईल. आज या ठिकाणी अभिजित वंजारी यांनी प्रश्न उपस्थित केलेला आहे. त्या संदर्भात मी सभागृहाला स्पष्टपणे सांगू इच्छितो की, आताच्या सरकारचे आणि केंद्र सरकारचे संबंध अतिशय सलोख्याचे आहेत. त्यामुळे विदर्भ आणि मराठवाड्यावर कुठल्याही परिस्थितीमध्ये अन्याय होणार नाही, ही खबरदारी आम्ही घेतली आहे.